अलीकडच्या काळात जे सेना आणि भाजपमध्ये जे काही वाद प्रतिवाद, दावे प्रतिदावे हे चालू आहे, त्या अनुषंगाने ते सगळं फक्त एकमेकांचं नाव घेत आहेत. शेवटी आपण जर लक्षात घेतलं तर दोन्ही पक्षाच्या नेत्याला, म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांना आणि भाजपच्या नेत्यांना आणि आपल्या सगळ्या माध्यम प्रतिनिधींना ही गोष्ट माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठलंही निवडणुकीमध्ये निर्विवादपणे प्रामाणिक काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचे बाजू ही वेगळी ठेवण्यात यशस्वी झालेलो आहे. काम केलं नाही केलं, कोणी काम चुकीचं केलं, विरोधी पक्षाचं केलं, त्याच्यावरनं ते एकमेकांचं नाव घेत आहेत. पण आमचं नाव त्याच्यात घेणं हे अपेक्षितच नाही, कारण आम्ही निर्विवाद आमची एक वेगळी जागा बनवलेली आहे आणि ती एक म्हणजे जेन्युइनली प्रामाणिक काम करून जो काही पक्षाचं आलेला आदेश आहे तो पाळून आम्ही प्रोटोकॉलप्रमाणे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्या ही जे काही वाद चालू आहेत त्याच्यामध्ये आम्हाला स्थानच नाही. आमची एक निर्विवाद जागा आहे आणि ती जागा मला वाटतं मागच्या निवडणुकीच्या दोन्ही उमेदवारांना, लोकसभेच्या उमेदवारांना, विधानसभेच्या उमेदवारांना आणि पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना हे माहिती आहे की राष्ट्रवादीने अगदी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची एक वेगळं स्थान आहे आणि ते स्थान आम्ही मेंटेन केलेलं आहे.